मग बीच क्लिनिंग असो, सोसायटी प्रॉब्लेम असो, लोकांच्या जीवनाचा रोजचा प्रश्न असो, ते नेहमी पुढे असतात. आणखी असे समाजसेवकांची या एरियाला खूप खूप गरज आहे.
इस, मेरे लिए गर्व की बात है कि मैं इनके बगल में खड़े रह के कुछ सामा, सामाजिक कार्य कर सकता हूँ, तो बस मेरे लिए यही बड़ी बात है. मेरे लिए समाज सेवा में मेरे गुरु तो मेरे बगल में खड़े, तो इनसे इन, इनके सामने अपने अपने बारे में बात करने का कोई मतलब नहीं बनता.
स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनासाठी इथून शंभर नागरिक जात आहेत, तर देवाच्या दर्शनापेक्षा आणखी चांगलं दर्शन काय होऊ शकतो? तर या पुढे हे पण एक आपल्या स्पिरिच्युअलिझमचा एक भाग आहे, जसं राकेशजींनी सांगितलेलं आहे. आणखी देवाकडे गेल्यानंतर जे मनाला समाधान वाटतं ती वेगळं समाधान असतं.
एकता मंचचे अध्यक्ष प्राचार्य अजय कौल सर व ओशिवरा लोखंडवाला सिटीझन फाउंडेशन O L C F चे ट्रस्टी कॅप्टन राकेश कोएल्हो यांनी मिळून एक अभिनव धार्मिक आणि सामाजिक उपक्रम राबवला. या उपक्रमांतर्गत शंभर भाविकांना स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट मोफत दर्शनाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. यावेळी प्राचार्य अजय कौल सर म्हणाले की, लोकांची सेवा हीच माझी श्रद्धा आहे आणि अशा सामाजिक व धार्मिक उपक्रमांसाठी मी सदैव तत्पर राहीन. तर कॅप्टन राकेश कोएल्हो यांनी सांगितले की, अजय कौल सर माझे समाजसेवेचे गुरु आहेत, त्यांच्या प्रेरणेनेच मी समाजकार्यात सक्रिय झालो.
म्हणजे सध्या मी आहे ओशिवरामधील हिरापन्ना मॉल जवळ आणि या ठिकाणी जे आहेत अं, कॅप्टन राकेश कोएल्हो, भारतीय जनता पार्टीचे उत्तर पश्चिम जिल्ह्याचे एनजीओ सेलचे आणि अल्पसंख्याक विभागाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आणि ओशिवरा लोखंडवाला सिटीजन फाउंडेशनचे ट्रस्टी आहेत. समाजसेवेत नेहमी अग्रेसर राहणारे हे कॅप्टन राकेश कोएल्हो आणि त्यांना साथ मिळाली आणखीन एका सामाजिक सेवकाची, ते म्हणजे प्राचार्य अजय कौल सर. या दोघांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी शंभर नागरिकांना जे आहेत स्वामी समर्थ अक्कलकोटचं दर्शन जे आहे ते दर्शनाची सेवेची अ, या ठिकाणी लाभ मिळणार आहे. शंभर या ठिकाणी लोक अक्कलकोटला जाणार आहे, स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेणार आहे. आणि बघू शकता, ही एकता मंच आणि लोक ओशिवरा लोखंडवाला सिटीजन फाउंडेशन एनजीओ यांच्या संयुक्त विद्यमाने मुंबई ते अक्कलकोट दर्शन यात्रा दोन हजार पंचवीस आज निघणार आहे ही यात्रा आणि जवळपास तीन दिवस म्हणजे उद्या, परवा आणि सर्व अ, सहा तारखेला या ठिकाणी पोहोचेल. माझ्यासोबत पहिला तर कॅप्टन राकेश कोएल्हो, त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर, काय सांगाल? एक तर तुम्ही समाजसेवेत नेहमी अग्रेसर असता आणि आज पण तुम्ही मोठ्या प्रमाणात समाजसेवा सुद्धा केलं, कारण तुमच्या एनजीओ सेलची जबाबदारी आहे. तुमच्यासोबत एवढे मोठे म्हणजे अजय कौल सारखे सर एकत्रित येऊन हा उपक्रम राबवतोय, केंद्रीय आनंद होतोय.
अ, पहले तो आप आपके जो व्यूअर्स है उनको हमारी तरफ से अ, नमस्ते. ये अ, लगभग एक डेढ़ महीने पहले जब अ, मुझे बताया गया कि सौ लोग प्लान कर रहे हैं अक्कलकोट अ, स्वा- स्वामी समर्थ के दर्शन के लिए, तो मेरे दिमाग में एक बात आया कि अ, एजुकेशन के साथ में एम्प्लॉयमेंट या जो रोजगार के साथ में स्पिरिचुअल ग्रोथ भी होना बहुत जरूरी है और अगर लोग इकट्ठा होके खुद अपने बलबूते पे अ, जाने की कोशिश कर रहे हैं, तो मैंने सोचा क्यों नहीं हम हा- एक हाथ बटाए। तो यही बात लेके मैं अ, अजय कौल सर के पास भी चला गया. मैंने उनको बताया कि ऐसा ऐसा है और अ, हो सके तो हम लोग ने साथ में मिलके कुछ कोऑपरेट करके उनको स्पॉन्सर करना चाहिए. तो अजय सर का तो आपको पता ही है, उनके कान पे पड़ा कि किसी को मदद करना है और स्पिरिचुअल ग्रोथ के लिए, तो अजय सर ने इमीडिएटली हाँ बोल दिया. तो इसी को लेके हम लोग ने ये कार्यक्रम अ, आगे सौ लोगों को स्पॉन्सर कर दिया, उनका पूरा ट्रिप.
इसके पहले भी आपकी तरफ से अ, जो है लोग यहाँ का कुछ दर्शन के लिए गए थे, उस बारे में क्या?
इप- जैसे मैंने आपको बताया, स्पिरिचुअल ग्रोथ बहुत जरूरी है, क्योंकि आजकल के भागदौड़ में जो लाइफ बिजी हो जाता है, तो अगर आपको स्ट्रेस होता है या किसी घ- घर में कुछ तकलीफ होती है और वो तकलीफ को लेके आप अगर मेंटल स्ट्रेस अगर लेते हो तो आपका सेहत खराब हो सकता है. इसीलिए भगवान के दर्शन करके, साक्षात उनके मंदिर में जाके आप प्रार्थना करोगे, सच्चे दिल से प्रार्थना करोगे, तो आपकी जो कठिनाई है, जो जिंदगी की कठिनाई है, वो हल हो सकता है.
स्पिरिच्युअल ग्रोथ सुद्धा जरुरी आहे. म्हणजे आपण अ, यांनी सांगितलं की सामाजिक क्षेत्रात आपण मदत करत असतो, आर्थिक क्षेत्रात आणि अ, म- शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा मदत करत असतो. या ठिकाणी ज्या देवी म्हणजे देवीच्या दर्शनासाठी सुद्धा मदत करणं हे या ठिकाणी निर्णय होता आणि अ, याचाच आज परिणाम या ठिकाणी शंभर भाविक अक्कलकोट अ, स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाचा. त्या माझ्यासोबत होता अजय कौल सर. सर, काय सांगा तुम्ही? अ, सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असता. आता एक नवीन उपक्रम, शैक्षणिक कार्यानंतर आता जे आहेत स्पिरिच्युअल म्हणजे देवी दर्शनासाठी शंभर लोकांना आपण एक ट्रिप स्पॉन्सर करणार आहात, काय सांगाल?
स्पिरिच्युअलिझम आपण नेहमी म्हणतो हे लोकांच्या जीवन जीवनात खूप खूप आवश्यक आहे. आणखी आपण जसं बघतोय की स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनासाठी इथून शंभर नागरिक जात आहेत, तर देवाच्या दर्शनापेक्षा आणखी चांगलं दर्शन काय होऊ शकतो? तर या पुढे हे पण एक आपल्या स्पिरिच्युअलिझमचा एक भाग आहे, जसं राकेशजींनी सांगितलेलं आहे. आणखी देवाकडे गेल्यानंतर जे मनाला समाधान वाटतं ती वेगळं समाधान असतं.
सर, किती आनंद होतो, कारण आपण अ, प्रत्येक कार्यात म्हणजे स- प्रत्येकाच्या मदतीच्या मध्ये आपण एक हात मदतीचा देत असता. यावेळेचा काय वेगळा अनुभव होता? कारण पहिल्यांदाच असा उपक्रम शंभर अ, महिला म्हणजे शंभर अ, सोबत टायअप येऊन आपण करतात.
नाही, मला नाही वाटत आम्ही त्यांची काय मदत करतो. हे देवाला पाहिजे की आणखी देव आम्हाला देणार आहे. आम्ही त्यांच्या दर्शनासाठी आम्ही देणारे कोण आहोत? जे काय आहे ते त्यांचं आहे. आणखी लोक दर्शनासाठी जात आहेत त्यांचे, हे खूप मोठी गोष्ट आहे. आणखी खरोखर त्यांना सुद्धा याचा आनंद होईल. आणखी मला तर खूप खूप आनंद होत आहे की त्यांना मी रिक्वेस्ट केली की तुम्ही गेल्यानंतर आम्ही सर्वांसाठी प्रार्थना करा.
तुम्ही जाणार दर्शनाला, दर्शनाला गेल्यावर तुम्ही आमच्यासाठी सुद्धा प्रार्थना करा असं सांगता स्वतः प्राचार्य अजय कौल सर, ज्यांनी अख्खी ट्रिप स्पॉन्सर केली होती. सर, अ, अ, कॅप्टन राकेश कोहली यांच्या कामाकडे कसं बघता? कारण प्रत्येक समाज सामाजिक क्षेत्रात ते एवढ्या मोठ्या प्रमाणात अग्रेसर होऊन काम करत आहेत. त्यांच्याकडे दोन दोन अ, विभागाची जबाबदारी आहे. त्यांच्या कामाला एक समाजसेवक म्हणून तुम्ही कसं बघता?
त्यांचे सामाजिक कार्याची जेवढी प्रशंसा केली तेवढी कमी आहे. जिथेही बघा, जे जे कार्य असतं सामाजिक कार्य, राके अं, राकेशजी नेहमी पुढाकार घेऊन त्याचे सहभागी असतात. ते मग बीच क्लिनिंग असो, सोसायटी प्रॉब्लेम असो, लोकांच्या जीवनाचा रोजचा प्रश्न असो, ते नेहमी पुढे असतात. आणखी असे समाजसेवकांची या एरियाला खूप खूप गरज आहे.
अशा समाजसेवकचे या एरियाला खूप खूप गर- गरज आहे सांगतात. दोन सेकंद फक्त राकेशजींचं उत्तर घेऊ आणि हा लाईव्ह आपण संपवू. राकेशजी, काय वाटेल की तुम्ही जे आतापर्यंत काम केलंय, आता जे काम करतात आणि पुढे जे काम करणार, समाधान? कारण तुम्हाला थेट या ठिकाणी पोच पावती मिळाली प्राचार्य अजय कौल सर यांकडून, तुमच्या कामाचं कौतुक होतंय.
ते तो ये तो इनका बड़प्पन है, क्योंकि हम तो इनके नक्शे कदम पे चल रहे हैं, इनको दे, इनके देख रेख में च- काम कर रहे हैं। तो अगर हम इनके नजदीक में भी पहुंच सके तो हमारे लिए, हमारी जिंदगी में इधर तक पहुंचना भी हमारे लिए बहुत बड़ी बात है। तो इससे ज्यादा मैं कहूंगा नहीं, क्योंकि मेरे मेरे लिए समाज सेवा में मेरे गुरु तो मेरे बगल में खड़े, तो इनसे इन इनके सामने अपने अपने बारे में बात करने का कोई मतलब नहीं बनता है। इनके इनके छत्र छाया में हम लोग काम कर रहे हैं, तो अ, इस मेरे लिए गर्व की बात है कि मैं इनके बगल में खड़े रह के कुछ सामा, सामाजिक कार्य कर सकता हूँ। तो बस मेरे लिए यही बड़ी बात है। धन्यवाद।
हा जसं माणसाचा मोठेपणा. प्राचार्य अजय कौल सरांनी कॅप्टन राकेश कोहली यांच्या कामाचं कौतुक केलं आणि समाजात अशा माणसांची गरज आहे हे सुद्धा ठामपणे या ठिकाणी सांगितलं. परंतु कॅप्टन राकेश कोहली यांनी सांगितलं की आमच्यामध्ये समाजसेवेचे जे गुरु आहेत आमचे समाजसेवेचे, ते म्हणजे कॅप्टन राकेश कोहली यांनी सांगितलं प्राचार्य अजय कौल सर आणि आम्ही त्यांच्या बाजूला उभं राहून समाजसेवा करतोय, हे आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट. तुर्तास इथेच थांबतो. मी नागेश काळगोंडे, Maharashtra News साठी खूप खूप धन्यवाद.